अभिनेता अक्षय कुमार यांनी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना इयत्ता 7वी ते 10वी पर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी साप्ताहिक सायबर पिरियड सुरू करण्याची विनंती केली आहे. सायबर गुन्ह्यांच्या वाढत्या धोक्यावर प्रकाश टाकण्यासाठी अभिनेत्याने एक दुःखद वैयक्तिक घटना सांगितली जी त्यांच्या मुलीसोबत घडली होती. एका सार्वजनिक कार्यक्रमामध्ये त्यांनी हा प्रकार सांगितलाय. ते असं म्हणतायत की काही महिन्यांपूर्वी त्यांची मुलगी ऑनलाईन व्हिडिओ गेम खेळत असताना एका अनोळखी व्यक्तीने तिच्या गेमवर चांगल्या प्रतिक्रिया केल्या. त्यासोबतच ती मुलगा आहे की मुलगी आहे असं देखील विचारलं. तिने उत्तर दिल्यानंतर तिच्याकडनं विचित्र फोटोंची मागणी केली. मुलीने लगेच घाबरून ती फोन बंद केला आणि तिच्या आईला हा घडलेला सर्व प्रकार सांगितला. सायबर गुन्ह्यांमध्ये अशा प्रकारच्या घटना बऱ्याचदा घडत असतात, मात्र हे मुलांसाठी अतिशय घातक आहे असं देखील त्यांनी सांगितलंय. त्यामुळे कुमार यांनी मुलांना ऑनलाईन भक्षक आणि धमक्यांपासून स्वतःचे संरक्षण कसे करावे याबद्दल शिक्षित करण्याची नितांत गरज असल्याचं मुख्यमंत्र्यांना सांगितलंय. त्यामुळे शाळेमध्ये सायबर कालावधी अनिवार्य करण्याची त्यांनी मागणी केली आहे, ज्यामुळे मुले अशा प्रकारच्या धमक्यांना न घाबरता त्यावर मात करू शकतील, त्याला सामना करू शकतील.